गृहिणी म्हणजे गृहिणी असतात. गृहिणी म्हणजे गृहिणी असतात. नसतात इंजिनियर, पण पिठाच्या गोळ्याचा त्रिकोण करून पोळी मात्र गोल लाटतात. नसतात शास्त्रज्ञ, पण हातात मात्र प्रत्येक व्यंजनाचे अचूक मोजमाप देखील ठेवतात. नसतात डॉक्टर, पण कोणाला काय पचेल याचे भान ठेवतात. नसतात शिक्षक, पण संस्कृतीचे धडे मुलांना जाता येता देत असतात. नसतात पोलीस, पण मुलांबरोबर नवऱ्यावरही बारीक लक्ष ठेवून असतात बर का. नसतात पंडित, पण देवधर्म, पूजा अर्चा, रीतिरिवाज, सणवार यांचे औचित्य साधतात. नसतात परिचारिका, पण वरिष्ठांची मर्जी सांभाळून प्रेमाने देखभाल करतात. नसतात लेखक, नसतात गायक, पण मुलांसाठी अंगाई हमखास गातात. नसतात वादक, पण राग आला की भांडी आपटून तांडव करतात. नसतात अर्थतज्ञ, पण नवऱ्याच्या मोजक्या पगारात काटकसरीने भागवतात. तसेच प्रेम आणि आपुलकीच्या जोरावर संसाराचा गाडा हाकलत असतात. संसाराची गुरुकिल्ली कमरेला लावून राजाच्या घरात राणीचं राज्य करतात. खरंच पुरुषांपेक्षा ग्रेट असतात गृहिणी.